इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर जेव्हा आपण जॉब करू, तो पहिल्या वर्षाचा जो जॉब असेल, पहिल्या वर्षाची जी काही सॅलरी येणार आहे ती सॅलरी जास्त असेल की जेव्हा आपण रिटायर होऊ त्या वर्षाची सॅलरी जास्त असेल? हा प्रश्न विद्यार्थ्यांसाठी आहे. तर काही विद्यार्थ्यांचे असे डाऊट्स येत आहेत की सर, मला यावेळी पर्सेंटाईल कमी आहे आणि मी ड्रॉप घेण्याच्या विचारात आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. नमस्कार, मी साळुंके सर, साळुंखे सर केमिस्ट्रीमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही अनेक व्हिडिओजवर छानपैकी व्ह्यूज देत आहात. माझे जे व्हिडिओज आहेत त्याला तुम्ही जास्तीत जास्त शेअर केलं पाहिजे, अशा विद्यार्थ्यांपर्यंत शेअर केलं पाहिजे की ज्यांना अजूनही ॲडमिशन प्रोसेस कशी आहे ते माहीत नाही आहे. अशा पॅरेंट्सना, काही विद्यार्थ्यांचे पॅरेंट्स शेतकरी आहेत, कुठेतरी काम करतायत, मजूर आहेत, ओके. तर अशा विद्यार्थ्यांपर्यंत त्यांचं स्वप्न आहे की माझा मुलगा, त्या पालकांचं स्वप्न आहे की माझा मुलगा कुठेतरी इंजिनिअरिंगला ॲडमिशन होईल, त्याला चांगला जॉब लागेल, त्याचं फ्युचर छान होईल. तर अशा पालकांपर्यंत, अशा विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ, हे जे काही चॅनल आहे तेही पोहोचवलं पाहिजे. जास्तीत जास्त हा चॅनल तुम्ही शेअर केला पाहिजे. ओके, ठीक आहे. आज मी नेहमीप्रमाणे जसं मी सुरुवात करतो की ही CET सेलची वेबसाईट आहे, cetcell.mahacet.org. वेबसाईटवर रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. पहा, इथे खाली अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसमध्ये BE BTech इथे आपण क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या वेबसाईटवर पोहोचू. स्टेट कॉमन एंट्रन्सची म्हणजे ही जी काही CET सेलची वेबसाईट आहे fe2025mahacet.org या वेबसाईटवर पोहोचू. तुम्ही अजून रजिस्ट्रेशन केलं नसेल तर रजिस्ट्रेशन करण्या अगोदर काय काळजी घेतली पाहिजे त्यावरही मी व्हिडिओज बनवलेले आहेत, ते व्हिडिओ जरूर पहा आणि रजिस्ट्रेशन करा. न्यू रजिस्ट्रेशन किंवा ऑलरेडी रजिस्टर असतील, तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तर ईमेल ID आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि तुम्ही अजूनही रजिस्ट्रेशन केलं नसेल तर न्यू युजर्स म्हणून रजिस्ट्रेशन सुरू करायचं आहे. ठीक आहे, ओके. आजचं माझं टॉपिक आहे, अनेक मुलांचा डाऊट आहे की यावर्षी मला CET मध्ये पर्सेंटाईल कमी पडले, JEE मेनमध्ये पर्सेंटाईल कमी आहेत, तर एक वर्ष मेहनत करून मी काय करेन, माझा पर्सेंटाईल जो आहे तो व्यवस्थित सुधारण्याचा प्रयत्न करेन, चांगला पर्सेंटाईल काढेन, 99 पर्सेंटाईल काढेन आणि चांगल्या कॉलेजमध्ये प्लेस होईल. तर अशा विद्यार्थ्यांसाठी माझं एक सजेशन आहे की एक वर्ष हे खूप महत्त्वाचं आहे. एक वर्ष आपल्या जीवनात, आपल्या फ्युचरमध्ये खूप काही गोष्टी ठरवणार आहे. एक वर्ष तुम्ही जर ड्रॉप घेतला आणि स्टडी केली, व्यवस्थित स्टडी केली आणि चांगला पर्सेंटाईल काढला तर म्हणजे फ्युचरची गोष्ट आहे ही, भविष्यातील गोष्ट आहे ही. या एका वर्षामध्ये कोणतंही डिस्ट्रॅक्शन न होता स्टडी करणे, संपूर्णपणे स्टडी करणे म्हणजे इथून पुढे समजा तुम्हाला स्टडी करावा लागेल, 9-10 महिने स्टडी करावा लागेल CET एक्झामपर्यंत, ती तुमची तयारी आहे का? फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूबचे शॉर्ट्स, इंस्टाग्रामचे रील्स, स्नॅपचॅट यापासून तुम्ही दूर राहू शकता का? माझा हा प्रश्न विद्यार्थ्यांसाठी आहे. रील्स स्क्रोल करत बसता, यूट्यूब शॉर्ट्स स्क्रोल करत बसता, मी ओरडत नाही आहे, पण तुमचे पॅरेंट्सही तुम्हाला तेच सांगतायत. जर या सर्व डिस्ट्रॅक्शनपासून मन विचलित करणारे हे जे काही डिस्ट्रॅक्शन्स आहेत, त्या काही गोष्टी आहेत, यापासून तुम्ही दूर राहून संपूर्णपणे अभ्यासाकडे लक्ष देणार असाल तरच ड्रॉप घ्या. 16-16 तास अभ्यास करणार असाल, करणार आहात, 10 तास कमीत कमी अभ्यास करणार आहात तरच ड्रॉप घ्या. पण मला 50 पर्सेंटाईल आहेत, मला 40 पर्सेंटाईल आहे आणि मी ड्रॉप घेणार आहे, मला 80 पर्सेंटाईल आहे, मी ड्रॉप घेणार आहे. बाळा, एक वर्ष ड्रॉप घेणे एवढं सोपं नसतं. जेव्हा तुम्ही तुमच्या लाईफमध्ये काही वर्षानंतर मागे पाहाल तेव्हा तुम्हाला कळेल की एक वर्ष ड्रॉप घेणे म्हणजे किती मोठी चूक करणे होय. मी माझं उदाहरण देतो, मी पण ड्रॉप घेतलेला आहे. सर, तुमच्या वेळी तर एंट्रन्स एक्झाम नव्हती. हो बाळा, माझ्या वेळी एंट्रन्स एक्झाम नव्हती. माझा ड्रॉप कसा लागलेला आहे ते मी तुम्हाला सांगतो. माझा ड्रॉप लागलेला आहे आठवीत. आठवीत ड्रॉप? हो, माझं एक वर्ष आठवीमध्ये वाया गेलेलं आहे. कारण आठवीची फायनल परीक्षा सुरू होती आणि त्याच्या जस्ट 1.5 महिना अगोदरच माझं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं. जवळपास 40 दिवस मी हॉस्पिटलमध्ये होतो.
आणि त्यानंतर जेव्हा स्कूलसोबत कॉन्टॅक्ट केला तेव्हा त्यांनी सांगितलं की माझं एज काही एवढं जास्त नाही, एक वर्ष त्याला अजून याच आठवीमध्ये त्याला कंटिन्यू करू द्या. त्यावेळी काही ऑब्जेक्शन नव्हतं, माझंही नव्हतं, घरच्यांचंही नव्हतं, बरोबर. पण आत्ता मला कळतंय ना, आत्ता या एजला मला कळतंय की तो एक वर्षाचा ड्रॉप जो आहे त्या एका वर्षाच्या ड्रॉपमुळे माझं एक वर्ष वाया गेलं. त्या एक वर्ष वाया गेल्यामुळे मी माझ्या करिअरमध्ये एक वर्ष मागे राहिलेलो आहे. असं तुमच्या बाबतीत होऊ नये. फक्त काही बोटावर मोजण्या इतकीच एक्झाम्पल आपल्याला देता येऊ शकतात की ज्यांनी एक वर्ष अभ्यास करून खूप चांगले पर्सेंटाईल मिळवलेले आहेत, एकदम छान पर्सेंटाईल मिळवलेले आहेत, हजारांमध्ये एखादा, त्यामध्ये तुम्ही येणार असाल तर ड्रॉप घ्या. मी तुम्हाला का हे सांगतोय, कारण जर तुम्ही ड्रॉप घेतला तर तुम्हाला गॅप सर्टिफिकेट लागणार आहे पुढच्या वर्षी. फ्युचरची गोष्ट म्हणजेच एका वर्षानंतर तुम्ही अप्लाय करणार 2026, तोपर्यंत तुमचे मित्र जे कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणार आहेत तेच या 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 कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं, आमच्या कॉलेजमध्ये हे चाललंय, आमच्या कॉलेजमध्ये ते चाललंय, हे तुम्हाला कळणारच ना, बरोबर. आणि मग तुमची चुकी, तुम्ही केलेली चूक जी आहे ती तुम्हाला असं तुमचं मन असं खात राहणार की अरे उगाचच मी ड्रॉप घेतला, त्यांच्यासोबत कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं पाहिजे होतं, त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे होतं. एक वर्ष ड्रॉप घेणे एवढं सोपं नाही आहे. म्हणून जर तुम्ही खूप अभ्यास करणार असाल, मनापासून अभ्यास करणार असाल, घराच्या बाहेर पडायचं नाही, 10 तास 12 तास कितीही लागतील तेवढे तास तुम्ही अभ्यास करा, आत्तापासून सुरुवात करा, मग कदाचित तुम्हाला खूप महाराष्ट्राच्या टॉप रँकर्समध्ये याल, टॉप 100मध्ये याल. मग ही तयारी असेल तरच ड्रॉप घ्या. तुमचा पर्सेंटाईल, तुमचे यावेळी 12वीत आलेले फिजिक्सचे मार्क्स, केमिस्ट्रीचे मार्क्स, मॅथ्सचे मार्क्स, तुम्हाला 12वीची परीक्षा परत द्यायची नाही आहे, तुम्हाला CETचीच परीक्षा परत द्यायची आहे जर तुम्ही ड्रॉप घेतला तर. जर तुमचे हे मार्क्स फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्सचे मार्क्स जर 80 मार्क्स, 90 मार्क्स, 95 मार्क्सच्या वर असतील तर बाळांनो या ड्रॉपचा विचार करा. अन्यथा यावर्षी जे कॅप राऊंड थ्रू ॲडमिशन होणार आहे त्या कॅप राऊंडमध्ये तुम्ही एनरोल करा, कॅप राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करा. आपण जास्तीत जास्त प्रयत्न करून या कॅप थ्रू काय करू शकतो की कोणतं तरी कॉलेज तुम्हाला ह्या वर्षी मिळेल. तुमचा पर्सेंटाईल कितीही लो असेल तरी चालेल. मी माझ्या संपूर्ण जीवनामध्ये, शिक्षक जीवनामध्ये खूप विद्यार्थी असे बघितलेले आहेत की ज्यांनी ड्रॉप घेतलेला आहे आणि त्यांचे जे पर्सेंटाईल आहेत हे जास्त वाढलेले नाहीत बाळा. खूप म्हणजे जास्त म्हणजे एकदम रॉकेटसारखे 100 पर्सेंटाईल आलेले आहेत, 99.99 पर्सेंटाईल आलेले आहेत. असा चमत्कार मी अजून बघितलेला नाही की ज्यांना एक वर्ष ड्रॉप घेऊन डायरेक्ट COEPचं कॉम्प्युटर इंजिनिअरिंग मिळालं, सगळं सायन्स अँड इंजिनिअरिंग मिळालेलं आहे, VJTIचं कॉम्प्युटर इंजिनिअरिंग मिळालेलं आहे. म्हणून ही माझी रिक्वेस्ट आहे की या कॅपमध्ये रजिस्टर करा, कॅप थ्रू ॲडमिशन होतं आहे का पहा. एकदम टॉपचं कॉलेज नाही तर त्याच्या खालचं ते म्हणजे कोणतं ना कोणतं तरी college, computer science engineering, IT, AIML आहे, मशीन लर्निंग आहे, रोबोटिक्स आहे, डेटा सायन्स आहे, ENTC आहे, इलेक्ट्रिकल आहे, मेकॅनिकल आहे.